सारखंच आहे. प्रत्येक गोष्ट अतिशय सुव्यवस्थित नियोजित केलेली आहे. प्रत्येक गोष्ट चांगली आहे, कुठेही उणीव नाहीये किंवा काही निगेटिव्ह सांगण्यासारखं नाहीये. खूप चांगलं खेळताय आणि खूपच चांगलं आहे. वर्षभर खेळत असाल तर खूपच चांगलं आहे. वर्षभर खेळताय ना, अजून थोडी सगळ्यांची तब्येत चांगली झाली पाहिजे. ज्यांना पोट सुटलेलं आहे त्यांनी अजून काळजी घ्या आणि प्रोटीनचा वापर जास्त करा, कार्बोहायड्रेटचा कमी करा. खूप महत्वाचं म्हणजे गहू कमी करा, बाजरी ज्वारी वाढवा. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना परवडेल अशा पद्धतीने आपल्याला प्रोटीन सुद्धा तयार करता येऊ शकतं. चणे चणे घ्यायचे, भाजायचे, सगळ्यांना परवडेल असं आहे. त्याच्यात तीन खजूर टाका, एक केळ घ्या आणि एक ग्लास दूध. हे सगळं मिक्सर जर केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला वीस ग्रॅम कमीत कमी प्रोटीन मिळतं. आणि हे खूप आवश्यक आहे. आपल्या भारतीयांच्या आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप असतं, प्रोटीनचं कमी असतं, म्हणून आपली मस्क्युलर स्ट्रेंथ कमी असते. युरोपियन देशापेक्षा मस्क्युलर स्ट्रेंथ आपली कमी असायचं एकच कारण की आपल्या आहारामध्ये प्रोटीन नसतं. त्यांच्या आहारामध्ये चीज जास्त असतं, चीज आणि सगळे पदार्थ. तेव्हा सगळ्यांनी या पद्धतीने जर प्रोटीनचा आहार केला तर पुढच्या वर्षी तुम्हाला आठवेल आणि जाणवेल की आपली ताकद वाढलेली आहे. मला बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी अतिशय सुरेख असं शारीरिक तंदुरुस्तीचं महत्व सर आपण दाखवलंय. निश्चितच आपल्याकडून या मार्गदर्शन अपेक्षा वयाच्या ब्याऐंशी वर्षी आपण खेळताय यातच सर्व काही आलं. यानंतर कबड्डीपटू माननीय श्री शिवाजी भांबारे आपल्याला मार्गदर्शन करतील.
गुड मॉर्निंग फोर्टी आयोजित तीन संघांमध्ये खेळवले गेले. पटेल ब्लास्टर्स, मंडलेचा मास्टर्स, गाडेकर टस्कर्स. अतिशय अशा सुरेख पद्धतीने हे सामने खेळवले गेले. या सामन्यामध्ये आजचा हा अंतिम सामना. अंतिम सामन्यामध्ये आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून गुड मॉर्निंग फोर्टी यांनी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी गुड मॉर्निंग फोर्टी संघाचे.
आभार मानतो. आणि असेच क्रिकेट सामने आपण आपण हे सामने तीन संघामध्ये भरवले, पुढच्या वेळेस चार संघामध्ये भरवावे, म्हणजे सेमी फायनल, क्वार्टर फायनल असे सामने होतील. आणि इथे बोलवलं, प्रमुख पाहुणे म्हणून मान सन्मान दिला, त्याबद्दल मी संघाचे आभार.
चौदा चौदा प्रत्येक संघात आम्ही डिवाइड करतो. मग सुहास भाऊंना आम्ही विनंती करतो, येत नाहीत सर ते. <laughs> चालेल चालेल, धन्यवाद सुहासजी. पुढच्या वेळेस आपल्या सूचनेचा आम्ही नक्कीच विचार करू. त्यानंतर आपले संचालक सन्माननीय आर डी अप्पा आपल्या दोन शब्दात मनोगत व्यक्त करतो.
किशोर भाऊ विजयाबद्दल अतिशय चांगलं प्रदर्शन या खेळामध्ये केलं. या तिघांचं या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आमचे काकडे डॉक्टर असतील, अजून राजाभाऊ स्वतः काका, सर्व संघाचं फोर्टी प्लसच्या पुढे कधीच जायचं नाही.
जो क्रिकेटचा उत्सव बघून संपूर्ण तर मेन म्हणजे भाऊंचं कौशल्य व किशोर भाऊंचं चालत राहो ही शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद. व्यासपीठावरील भाषण संपले सर. या संपूर्ण स्पर्धेकरता माननीय श्री दीपक उमरवाल आणि मनीष जिवानी यांनी अतिशय सुरेख अशी पंचगिरी करून कुठलाही यत्किंचितही आहो किंवा काहो काहीच न होता. सर तुम्हाला माहिती आहे क्रिकेट म्हटलं की हमरी तुमरी वाद येतातच, परंतु इथे मात्र एकही अनुचित प्रकार घडला नाही, कारण ते पंच निपक्षपातीपणे अतिशय चांगली पंचगिरी करत होते. मी या ठिकाणी मनीष जिवानी यांना विनंती व्यासपीठावर येऊन पारेख सर यांना यांचा हा इथे थांबा. मनीष
अरे अरे अरे
फोटो फोटो पंचांचा निश्चितच महेश पाटील महेश पाटील महेश पाटील कुठे? अमित चल इकडे.
सर, हे हे गिफ्ट त्यांना देण्यामागचा उद्देश आहे की इथे चांगली कामगिरी सकाळी सातला आमच्यासाठी उठून आले निश्चितच आणि अतिशय खतरनाक पंच आहेत मनीष वाणी. मनीष वाणी, आपण दोन शब्द व्यक्त व्हा फक्त.
या ठिकाणी जी आयोजित फोर्टी प्लसची जी त्या स्पर्धेमध्ये thank you Raju.
Thank you Manishji. त्याचप्रमाणे सर रोज सकाळी सात वाजता येऊन आमचं संपूर्ण गुणलेखन हा सगळं कोण बॉलर, कोण बॅट्समन, कोणतं षटक कसं, अमितजी आपण हे घेऊन आहे ना सर. अमितजी घोडेकर सर दरवर्षी सकाळी पावणे सातचा भार आणि अतिशय तज्ञ आहेत. कोणत्या गोलंदाजाने किती चेंडू टाकले, किती धावा कोणी काढल्या, गोष्टी येतात. Thank you Amit. Amitji, कसं वाटतंय सर? या संपूर्ण स्पर्धेमध्ये आम्हाला तीन संघ होते. मी त्या संघ मालकांचाही आपण या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन सन्मान करूया. माननीय मंडलेच्या सचिन शेठ मंडलेच्या यांचा मंडलेच्या मास्टर आर डी आप्पा आर डी आप्पा यांच्या हस्ते. चला टाळ्या वाजवूया संघ मालकांकरता, ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे या ठिकाणी या स्पर्धा आपण खेळू शकलो, खेळू शकलो. दुसरे मालक आहेत गाडेकर टस्करचे किशोरजी गाडेकर यांना अंबिकेजी गडकर या ठिकाणी शाल गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करतील. Three cheers of Kishore Gadekar. त्यानंतर प्रतीक शेठ पटेल, पटेल ब्लास्टरचे थ्री चीअर्स पटेल ब्लास्टर. राजू, तुमच्या हस्ते या ठिकाणी शाल व श्रीफळ द्यावी. त्याचप्रमाणे थ्री चीअर्स ऑफ प्रतीक. त्याचप्रमाणे एस के नाईनच्या माध्यमातून सर, युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आमचा ऑक्शन सोहळा सुद्धा विनामूल्य आणि अंतिम सामना सुद्धा सुदर्शनजी खिल्लारे विनामूल्य या ठिकाणी साजरा करत असतात. मी या ठिकाणी आदरणीय सरांना विनंती करते की आपण सुदर्शन यांचा हा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन सन्मान करावा. सुदर्शनजी खिल्लारे करता जोरदार टाळ्या. डीजे अतिशय अल्प संदीपजी जाधव यांनी अल्प दरात उत्साहाचं उधाण येतं त्या ठिकाणी डीजे संदीपजी कृपया आपण इकडे यावं. आदरणीय प्रवीणजी पल्ले कृपया आपण संदीपजी यांचा हृदय सन्मान करावा. फोटो घ्या. प्रवीणजी पल्ले हे सुद्धा सकाळी रोज या माईक सिस्टमचं क्लिअर करायचं काम प्रवीणजी पल्ले करत असतात. बरोबर, एक अतिशय चांगलं आगळं वेगळं. कोणी राहिलंच असेल तर क्षमा मागतो. वैयक्तिक बक्षिसा जास्त वेळ घेत नाही, पाहुण्यांनी फार वेळ दिलाय.
तर या ठिकाणी वैयक्तिक बक्षिसांकडे वळूया. बेस्ट फिल्डर साठी तीन नामांकन, वकील साहेब, बेस्ट फिल्डर साठी तीन नामांकन आहेत. एक आहे संदीप ठोंबरे, प्लीज कम here. दुसरा आहे अंकुश हेंबाळे, प्लीज कम here. तिसरा आहे doctor Laxmanrao Kakade, please come here. दोन लागते. तर सर्वांची चॉईस या ठिकाणी वय वर्ष अठ्ठावन्न यंग लक्ष्मणराव काकडे यांना बेस्ट फिल्डरचा अवॉर्ड या ठिकाणी आदरणीय शिवाजी बाबा सर्वात जास्त आहे, पाच सहा आहेत ना. Best fielder of two thousand twenty three Champions League Good Morning forty plus Mister Laxmanrao Kakade. Congratulation young boy. Doctor साहेब, अठ्ठावन्नव्या वर्षी आपण मिळवलाय, कसं वाटतंय?
धन्यवाद.
पल्ले पल्ले मच्छिंद्र पल्ले, मच्छूभाऊ पल्ले, एक मिनिट या लगेच जा, एक मिनिट या लगेच जा. दुसरा या ठिकाणी बेस्ट कॅचचा अवॉर्ड या ठिकाणी या स्पर्धेत संदीप खरनार, संदीप ठोंबरे, मयूर भूषण, रवी अण्णा आणि एक नव्हे तर दोन दोन झेल अतिशय सुरेख घेणाऱ्या पटेल मला वाटते Pratik Patel best catch of the tournament. Sir, दोन कॅच घेतले, दोन्ही अवघड कॅच सरांच्या हस्ते. सर, संघ मालक बी, आयकॉन खेळाडू आणि बेस्ट फिल्डर अतिशय सुरेख जाईल.
अव्वल तयो, अव्वल तयो.
अव्वल अव्वल नंबर થઈ ગયો. कॅच बी कॅच लेवा है. प्रतीकजी अभिनंदन, धन्यवाद प्रतीकजी. प्रतीकजी प्रतीकजी या ठिकाणी मच्छिंद्रजी पल्ले, मच्छिंद्रजी आले का? शाल घ्या. हा, राजूभाऊ शिंदे यांना पुढे आणा.
या ठिकाणी सकाळी ड्रोन कॅमेरे सर्व व्हिडिओ शूटिंग काढली सर. आम्हाला हा आयुष्याचा ठेवा आहे, तो आयुष्यात टीव्हीवर बघता येईल असं मच्छिंद्रजी कोल्हे मी तुमचा या ठिकाणी मनोमन आभारी आहे. त्याचप्रमाणे आम्हाला दरवर्षी आमच्यावर कोणती आभाळ माया आहे रंगनाथ शेठ खंदारेची मला माहित नाही. अतिशय अल्प दरात हा टेबल, पंचवीस खुर्च्या, हा मंडप, डीजे साऊंड वगैरे सर्व उपलब्ध करून रंगनाथ शेठ कृपया पुढे या. तुमचा या ठिकाणी सन्मान राजूभाऊ शिंदे, बंडामामा शेलार यांनी गुलाबपुष्प व शॉल देऊन करावा. पप्पू शेठला बोलवलं होतं, पप्पू शेठ रात्री पुण्याला गेले होते बहुतेक. रंगनाथ शेठ आमचे या ठिकाणी मार्गदर्शक आहेत. आमची प्रथा आहे, आमच्यावर प्रेम करणाऱ्यांवर आम्ही प्रेम करतो. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. अतिशय सुरेख ऐतिहासिक समालोचन महेशजी पाटील यांनी केले, धन्यवाद. आता आपण आलेला man of the series, man of the series करता तीन डावेला बॉलर राहिला बेस्ट बॉलर या स्पर्धेमध्ये चार नामांकन आले. Sonu Laware please come in this side. Rahul Gangude एकमेव मेले क्षेत्र टाकणारे प्लीज इन साइड. त्यानंतर Bandababa Shelar legend bowler please in side. Rakesh Dada Holgade please in this side.
बाजूला बाजूला
कोण है दोन हजार तेवीस चा best bowler? Best bowler of two thousand twenty three.
हे दोनच आहे, अजून एक कुठे गेला?
Best bowler of two thousand twenty three Banda Baba Shelar. Age wise no matter. He is the dashing bowler. He is the master bowler. He is open the bowler. माननीय श्री राजूभाऊ लोणारी यांच्या हस्ते बेस्ट बॉलर दोन हजार तेवीस चा हा पुरस्कार महेंद्र शेलार. वय वर्ष छप्पन्न, मगर अभी तो हम जवान है. धन्यवाद धन्यवाद. कसं वाटतंय मामा?
पहिली गोष्ट म्हणजे राजाभाऊंचं अं, सर्वप्रथम मी सर्व आपल्या खेळाडूंकडनं मी हार्दिक आभार व्यक्त करतो. असं योग्य नियोजन करून आम्ही हे सर्व स- जे काही स्पर्धा झाल्या तर त्या खेळीमेळ्याचे वातावरणात एकदम स- व्यवस्थित पार पडल्या आणि त्याच्याबद्दल मी आमच्या टीमकडनं, पटेल ब्लास्टरकडनं तुम्हाला मन मन मनपूर्वक शुभेच्छा देतो.
धन्यवाद मामाजी, तुमच्या सर्वांच्या या सहकार्यामुळे या सर्व गोष्टी शक्य होतात. मॅन ऑफ the series करता वळूया. तीन नामांकन या ठिकाणी आहेत. एक आहे ते भाऊसाहेब, दुसरा आहे ते प्रतीक पटेल, तिसरा आहे ते Kishor Mali. Come on in this side Pratik Patel, Bhausaheb Mitke, Kishor Mali in this side. आणि अतिशय चांगली अशी गोलंदाजी केलेली होती ते संदीपजी खैरनार. संदीप खैरनार सर आहेत का? अतिशय सॉरी सचिनजी खैरनार. Ankushji Ambade please in this side. अष्टपैलू खेळ मॅन ऑफ the series मला इकडून बघू द्या. Man of the series legend cricketer Kishor Mali. माननीय श्री पारेख सर यांच्या हस्ते आपण अतिशय सर किशोर माळींनी एकशे तेवीस धावा या स्पर्धेत काढल्या. एकदा आजच बाद झाले, एकशे तेवीस धावा आणि गोलंदाजी तर सहा बळी मिळवले. आजच्या सामन्यात तर अतिशय दोन महत्वपूर्ण मयूर आणि माझा बळी मिळताना चोवीस धावाही काढलेल्या आहेत. अहो किशोर माळी साहेब इकडे एक मिनिट. नाही नाही कसं वाटतं? एकच मिनिट, नंतर नाही बोलायचं आता.
धन्यवाद व्यासपीठ यांचं गुड मॉर्निंग फोर्टी प्लस तर्फे स्वागत आहे इथं. तसेच अं, आमचे गुड मॉर्निंगचे कोर कमिटी बाळाभाऊ असतील, नितीन अण्णा असतील, राजाभाऊ असतील, रवी अण्णा असतील, बंडा मामा वगैरे, रा- राजू भाऊ, सर्वांनी खूप चांगला प्रयत्न करून हे टुर्नामेंट सक्सेस केली.
तुम्हाला तेच पाहिजे. जर माझ्या जागेत पाय नसतं ठेवला परत असं झाला असता तो. तुम्हाला तेच पाहिजे.
आणि मित्रांनो, मी आणि राजाभाऊ कोणत्याही संघात नाही, आम्ही तुमच्या सर्वांच्या संघात आहे,
बरोबर आहे.
आणि दुसरं मला एक शब्द बोलायचं आहे.
आणि हात मागे.
अं, वकील साहेबांनी जे सांगितलं की रोपटं, तर वकील साहेब तुम्ही रोपटं लावलं पण ते नेणे पुढे नेण्याची जिम्मेदारी आता माझ्या राजू भावावर आहे आणि ती आम्ही तुम्हाला त्याबद्दल अं, खाली पाहू देणार नाही.
Thank you Mali sir, thank you. अतिशय सुरेख असा आता शेवटाकडे वळूया. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मंडलेचा मास्टर यांना या ठिकाणी संदीप धोणे बाळा. मंडलेच्या मास्टरचे सर्व खेळाडू, कर्णधार, संघ मालक कृपया इकडे या. सर पुढे चला, आता शेवट आहे, पुढे येऊन जा.
तर या ठिकाणी वकील साहेब दोन शब्द बोलताय.
या सर्व सामन्याचं जे सर्व परीने जे काही नियोजन आहे ते अतिशय योग्य पद्धतीने सर्वांना समावेशक आणि सर्वांना धरून हे जे करणारा आणि आपल्याला आनंद देणारा खऱ्या अर्थाने एकच माणूस आहे, तो म्हणजे राजाभाऊ. स्वतःचा वेळ, पैसा, त्याचप्रमाणे सर्व कामं सर्व बाजूला ठेवून क्रिकेट म्हणजे आपलं विश्व असं मानून कोणत्याही वेळेस कोणत्याही प्रसंगी, आणि हे विशेष म्हणजे हे कार्य हे स्वतःच्या घरातलं आहे, इतक्या तळमळीने आणि जिद्दीने करणारा माणूस, त्यांचा या ठिकाणी सत्कार होणं अपेक्षितच आहे. त्यामुळे मी या संपूर्ण गोष्टी डोळ्यासमोर ठेवून राजाभाऊंचा सत्कार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी राजाभाऊंचा सत्कार त्यांचेच सहकारी आणि एकेकाळचे सहकारी असलेले आणि आपल्या टीम मध्ये असलेले पिंटूभाऊ माळी यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
राजा वा वा,
जादूगर राजा भाऊ. Love you. Thank you boys. Thank you Mali Saheb. Thank you all of you. Best of luck. Thank you. To be continue. तर या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक संघ मालक सचिनजी मंडलेच्या, संघनायक नितीनजी गायकवाड, त्याचप्रमाणे उपकर्णधार राहुलजी, संदीपजी हे सर्व उपस्थित आहेत. त्यांना आपण आर डी आप्पा, त्याबरोबर सर सुहासजी गडकर सर, राजू लोणार या सर्व सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते आपण हे तृतीय क्रमांक पारितोषिक आणि चषक देऊया. सरांकडे द्या. यस, टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करूया. टाळ्यांचा गजर. यानंतर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक गाडेकर टस्कर्स कमान, संघ मालक, संघनायक आणि उपकर्णधार.
राजा वा.
तर या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक गाडेकर टस्कर्स, संघ मालक पुढे वा, कर्णधार उपकर्णधार पुढे वा, प्रवीणजी मिटके पुढे वा, वकील साहेब वा पुढे, मी पण आहे.
ए होय ना, कॅच घ्यायला बरं गोड लागला तुला.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक two thousand twenty three champion Gadekar Tuskers.
या ना, हे काय ना सर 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 सरांकडे या ना. सर या ना पुढे, सरांना घ्या ना, पाहुण्यांना पुढे घ्या. The last but not least, last but not least, या ठिकाणी शेवटचा परंतु प्रथम पटेल blasters, three cheers of Patel Blasters, champion of two thousand twenty three Good Morning forty plus Patel Blasters. आदरणीय पारेख सर, आदरणीय भांबारे सर, आदरणीय लोणारे सर, आदरणीय अप्पा गडकर सर, ते पाहुण्यांना येऊ द्या ना, पाहुण्यांना येऊ द्या ना बाळांना, पाहुणे आले पाहिजे. टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण स्वागत करूया विजयी संघ पटेल ब्लास्टर्स. टाळ्यांचा गजर करूया. Three cheers of Patel Blasters.
हो, एक टीम फोटो घ्या मला. चला बाजूला सर. हो भाऊ, पुढे या ना. मला एक पेपरसाठी टीम फोटो पाहिजे.
माझा कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम. माझा कट्टा प्रेझेंटेड बाय क्विक हिल आणि Badhekar group, powered by Green Harvest, Bank of Maharashtra, Chandukaka Saraf and Sons Private Limited, Chitale flavoured milk, Sudhir.